मुंबादेवी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपा शिवसेना महायुतीच्या अधिकृत उमेदवार शायना एनसी यांच्या बाबतीत खासदार अरविंद सावंतांनी त्यांना माल म्हटणं हा खरं तर फार मोठा महिलांचा अपमान आहे. जाणीवपूर्वक या शब्दांचा त्यांनी घृणास्पद वापर केलेला आहे आणि आश्चर्य म्हणजे त्याचं समर्थन संजय राऊतांनी करणं, याचाच अर्थ त्यांना माल म्हटलेलं हे उद्धव ठाकरे शिवसेनेला मान्य आहे आणि उद्धव ठाकरेंनीच समर्थन करण्यासारखं आहे. प्रश्न असा पडतो की एवढा मोठा जाहीर अपमान करून देखील अधिकृत उद्धवजी ठाकरे काहीच बोलत नाहीत. एवढंच कशाला, कुठे गेल्या सुषमाआक्का, कुठे गेल्या सुप्रियाताई, या का बरं मूग गिळून गप्प आहेत, का बोलत नाहीत? महिलांच्या बाबतीत नेहमीच आवाज उठवणाऱ्या आता अरविंद सावंताच्या बाबतीत या महिला नेतृत्व का बोलत नाहीत, का त्यांची बोबडी वळली, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी आता खऱ्या अर्थाने जाहीर माफी मागायला पाहिजे.